तर आज आपण मऊ लुसलुशीत असा केळी टाकून शिरा बनवणार आहोत. तर पूजेसाठीही हा शिरा खूपच छान बनला जातो, तसेच घरी खायलाही खूप छान लागतो. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. आता हा रवा मी व्यवस्थित पाहून घेतलेला आहे. तर जाड रवा घेतलेला आहे हा आणि व्यवस्थित निसून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बघा इथे जाड रवा अशा प्रकारे घ्यायचा आहे किंवा बारीक घेतला तरीही चालतो, पण जाड रवा शक्यतो सुटसुटीत छान बनतो, त्यामुळे इथे जाड रवा घेतलेला आहे एक वाटी. आता कढईमध्ये टाकायचा आहे आपल्याला हा आणि ह्याला चांगलं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तूप न टाकता मी हा भाजून घेणार आहे. हवं तर तूप पण टाकू शकता, तर तूप टाकून थोडासा टाईम लागतो भाजायला आणि अशा प्रकारे भाजला ना तर खूप लवकर भाजला जातो. तर आता मी याला चांगला लालसर होईपर्यंत अशाच प्रकारे सारखं परतून आपल्याला हा खालीवर परतून मग हा चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण ना रवा शक्यतो लवकर करपला जातो. तर आता कढई तुम्ही पाहू शकता चांगली तापत आलेली आहे आणि आपला रवा पण चांगला लालसर असा फ्राय झालेला आहे. तर लगेच याला काढून घ्यायचा आहे, कढईमध्ये जास्त वेळ ठेवायचं नाही. बघा अशा प्रकारे लालसर असा भाजून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे तूप. इथं 2 ते 3 चमच तूप टाकायचं आहे आणि तूप टाकले की आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर इथं मी मनुके स्किप केलेले आहेत, हवं तर मनुके या टाकू शकता. तर आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट इथे टाकायचे आहेत आणि हे ड्रायफ्रूट आपल्याला छान असे हे पण लालसर फ्राय करायचे आहेत. तर गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी ड्रायफ्रूट भाजताना. आणि आता यामध्ये आपल्याला एक केळी मस्त अशा प्रकारे बारीक कट करून एक वाटी केळी घ्यायची, एक वाटी रव्याला, आणि ती अशी प्रकारे कट करून घेतलेली आहे. तर केळी चांगली पिकलेली आहे आणि त्यामुळे याला आपण शिजवायचं नाही आहे जास्त. तर हलकंसं मी तुपामध्ये त्याला परतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथं साधारण 1.5 ग्लास मी पाणी टाकणार आहे. तर ह्या स्टेपला हवं तर साखरही टाकून केळीला चांगलं परतून घेतलं तरी चालतं किंवा आपल्याला पाणी टाकून नंतर साखर टाकली तरीही चालते. तर आता 1.5 ग्लास पाणी टाकायचं आहे. इथं पाणीऐवजी दूध टाकलं तरी चालतं. तर आता इथे पाणी घेतलेलं आहे मी 1.5 ग्लास. तर दूध घ्यायचं असेल तर त्याच प्रमाणात घ्यायचं आपल्याला. एक वाटी रव्याला आपल्याला 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे, तसंच 1.5 वाटी आपल्याला दूध पण घेऊ शकतो पाण्याऐवजी. आता इथं साखर घेतलेली आहे अर्धे वाटी, तर एक वाटी रव्यासाठी अर्धा वाटी साखर पुरेशी आहे. तर आता हे चांगलं पाण्यात विरघळून द्यायचे आहे साखर आणि आता त्यामध्ये हा भाजलेला रवा टाकायचा आहे आपल्याला. तर हा असा आपल्याला चांगला नाही का फेटत राहायचा आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिक्स झालेला आहे तर ह्याला आपल्याला टाकायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण पाण्याला जेव्हा उकळी येईल ना त्यावेळेसच रवा टाकायचा आहे, आधीच नाही टाकायचा.
म्हणजे चांगला सुटसुटीत असा होतो. आता याच्यावरती झाकण ठेवून एक आपल्याला नाही का एक 3 ते 4 मिनटं फक्त बारीक गॅसवरती ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांनी मग आपल्याला हा ओपन करायचा आहे. तर तुम्ही ते पाहू शकता बघा, शिरा आपला छान असा शिजलेला आहे आणि पाणी पण एकदम बरोबर पडलेलं आहे. जर याच्यापेक्षा सुक्का करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. आता याच्यामध्ये विलायची पावडर टाकली आहे मी 1.5 चम्मच आणि आता ह्याला मिक्स करून घेऊया. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर बघा आपला शिरा खूप मस्त रसरशीत झालेला आहे दिसायलाही आणि खायलाही छान झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.